नाशिक दिंडोरी तालुक्यातील वणी येथील तिळेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये आज भाविकांनी अलोट गर्दी केली होती. देवनदीच्या तीरावर असलेल्या या प्राचीन मंदिरामध्ये भाविक नदीपात्रातून प्रवास करून महादेवाच्या मंदिरात दर्शनासाठी मोठ्या प्रमाणावर येत असतात. आज श्रावणी सोमवार असल्याने त्या ठिकाणी महिला व पुरुष भाविक यांनी मोठी गर्दी केली होती. तसेच देवनदीतून प्रवास करत असताना भाविक एकमेकांचा सहारा घेत ते मंदिरापर्यंत जाणे पसंत करत होते.
शकुंतला कोकाटे. हां हां.
त्या साईडने आम्ही रस्ता दिलेला आहे, पुलाचं काम झालेलं आहे पूर्ण, पायऱ्यांचा जिना पण दिलेला आहे. थोडंसं इकडं द्यायला थोडी अडचण होती, तरी पण प्रयत्न चालू आहे, झाले तर प्रयत्न करणारच आहे, तो विषय नाही. कारण देवाचं मंदिर, महादेवाचं मंदिर, तिळेश्वराचं मंदिर म्हणजे खूप म्हणजे एकदम हे, त्याच्यामुळे कोणीच कणी वर्गणी द्यायला, पूजा करायला कोणीच नाही म्हणणार नाही. ते सगळं व्यवस्थित पार पडेल, काही नाही. प्रयत्न आमचे चालू आहे, आम्ही करणार आहे. असं सोमवार उघडते कशाबद्दल.
कोकाटे.
कल्याणी कोकाटे. हां, बोल.
कल्याणी विनोद कोकाटे. आम्ही रोज येतो, श्रावण महिना आहे तर आम्ही रोज महादेवाच्या मंदिरात येतो. हे तिळेश्वर महादेव मंदिर आहे, हे खूप प्राचीन मंदिर आहे. इथे म्हणतात का रोज महादेवाची ती तीळ शिवलिंग आहे ती ती तीळ रोज वाढते असं. आम्हाला छान अनुभव आलेला आहे. श्रद्धास्थान आहे आमचं.